बेंबळेश्वर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद म्हणजे सातपुड्याच्या पायथ्याला लागून असलेलं जामोद गाव आणि या जामोद गावामध्ये असणारं हे बेंबळेश्वर संस्थान अत्यंत पारंपरिक आणि प्राचीन असं संस्थान असल्याची माहिती होते. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पर्वात दुसऱ्या दिवशी भव्य असं भंडाऱ्याचं आयोजन गावकऱ्यांच्या वतीने केले जाते. त्यासाठी म्हणून भजनी दिंड्या वगैरे यांचा समावेश त्यामध्ये असतो. मोठ्या प्रमाणात भंडारा हे या बेंबळेश्वराचं वैशिष्ट्य आहे. यावर्षी जवळपास 50 क्विंटल ज्वारी आणि 9 क्विंटल तूरडाळ याचं भंडाऱ्याचं नियोजन आहे. परिसरातील अनेक गावामध्ये भाकरीचे पीठ पाठवून त्याच्या भाकरी मंदिरामध्ये गोळ्या केल्या जातात आणि त्यानंतर हा संपूर्ण गोळा झालेला महाप्रसाद या ठिकाणी एकत्रित करून त्याच्या वितरणाची व्यवस्था गावकरी करतात. गावातील अबालवृद्ध या सोहळ्यामध्ये हिरिरीने सहभाग घेतात. गोळा झालेले सर्व साहित्य मंदिरस्थळी गोळा झाल्यानंतर वितरण प्रणालीला सुरुवात होते. मोठ्या प्रमाणात या भागातील तळगाव, जामोद, सुनगाव आणि सातपुड्यातील काही आदिवासी बहुल खेडी ही या सोहळ्यामध्ये आणि या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. भव्य दिव्य असा भंडारा आणि याचं नियोजन, अन्नदान हे या आजच्या दिवशी या ठिकाणी होत असते. या निमित्तानं गावातील अनेक नागरिकांमध्ये एक वेगळा उत्साह संचारलेला दिसतो. जवळपास 20 ते 25 हजार भाविकांची मांदेळी आज या बेंबळेश्वर मंदिरा परिसरात आहे. सुंदर अशी रोषणाई बेंबळेश्वर मंदिराची केल्या गेलेली आहे आणि त्याच्या मंदिराच्या समोर ही महापंगत, हा महाप्रसाद याचं वितरण सध्या सुरू आहे. एकंदरीत बेंबळेश्वर संस्थान हे या गावकऱ्यांचं एक ग्रामदैवत आहे आणि या ग्रामदैवतांची ही भली मोठी यात्रा आजच्या दिवशी या ठिकाणी भरते आणि त्याचा हा भंडारासुद्धा या ठिकाणी विस्तृत आणि मोठ्या प्रमाणात होत असते. सुंदर असं रोषणाई आजच्या दिवशी बेंबळेश्वर मंदिराची केलेली असते आणि त्यामुळे अगदी 7 वाजल्यापासून तर रात्री 10-12 वाजेपर्यंतचं नियोजन या ठिकाणी असते. एक छोटीशी यात्रासुद्धा या निमित्तानं या परिसरात भरते. यात्रेकरूसुद्धा मोठ्या संख्येनं यात्रेमध्ये सहभागी होतात.
सुंदर रोषणाई हे या वर्षाचं एक खरं आकर्षण होतं. बुलढाणा जिल्ह्यातील जामोद या शहरामध्ये जामोद या गावाची आणि शहराची आख्यायिका वेगळी आहे आणि या ठिकाणी आज रोजी बेंबळेश्वर संस्थान जे अत्यंत अतिप्राचीन आहे, अशा अतिप्राचीन बेंबळेश्वर मंदिरामध्ये एक गावाची यात्रा गेल्या कित्येक वर्षापूर्वी या ठिकाणी होते आणि याची आख्यायिका ऐकण्यासाठी म्हणून किंवा याचा इतिहास काय आहे हे माहिती घेण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आलो आहेत. मी या ठिकाणी असणाऱ्या गावातील काही प्रमुख की जे विश्वस्ताच्या जागी लोक आहेत अशा काही मंडळींना विचारतो. मी मामा, तुम्हाला काय सांगता येईल?
या हॅलो,
ते बंद बघा, तिकडे बंद पाहिजे.
सर्वात पुरातन हे मंदिर आहे आणि आमचे आजोबा सांगत होते की या मंदिराची आख्यायिका अशी आहे की जे आपले कुंड निर्माण झाले हे ते श्री रामचंद्र प्रभू इकडे वनवासामध्ये जात असताना इकडे आले तर त्यांनी पाण्याची अत्यंत गरज होती, त्याकरता त्यांनी बाण मारून इथं पाण्याची झरा निर्माण केला आणि त्यापासून ते कुंड निर्माण झालेले आहे.
हां, हां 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 मग हे बेंबळेश्वर संस्थान कसं आहे याचा अर्थ म्हणजे हे का, या बाबतीत काय सांगता येईल?
नाही, हे भाऊ सांगतील.
हे बेंबळेश्वराचं अतिप्राचीन मंदिर जवळपास 800 ते 900 वर्षापूर्वीचं स्थापन झालेलं आहे असे आमचे पूर्वज सांगत आलेले आहेत.
बरं.
आणि या मंदिराविषयी सांगायचं म्हटलं, या मंदिराचं थेट शिवपुराणाशी संबंध येतो की आपल्या हरिद्वार कनखल येथे दक्षराजाचं मंदिर आहे, तिथं दक्षराजानं एक महायज्ञ आरंभिला होता आणि त्या आरंभ आपल्या त्या महायज्ञाला देवाधिदेव महादेवाला आमंत्रित केलं नव्हतं.
अच्छा.
त्याचा जाब विचारण्यासाठी त्यांची पत्नी सती ही आपल्या पतीचा अपमान झाला, घोर अपमान झाला, त्या घोर अपमानाचा जाब विचारासाठी तिथं यज्ञात जाते आणि तिथं पतीला जाब विचारते, तिथं ते यज्ञात आहुती देते. त्यावेळेस आहुती दिल्यानंतर तिचं जे जळालेलं अर्धवट शरीर घेऊन देवाधिदेव शंकर महादेव हे आकाशमार्गे निघतात आणि निघताना मग ते सतीच्या अवयव जळलेले अवयव विविध ठिकाणी पडतात, ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झाली.
बरं.
त्यापैकी एक सतीच्या नाभीचा अवयव हा जामोद येथे पडला आणि तिथं नाभीचा अवयव पडला आणि तिथं बेंबळा म्हणून हा कुंड निर्माण झालेला आहे.
म्हणजे बेंबडा या कुंडाची निर्मितीचं जो काही आख्यायिका आहे किंवा जो इतिहास आहे तो भाऊनी सांगितला. विजूभाऊ, अजून हे सांगता येईल की या अनुषंगानं तुमचं ग्रामदैवत म्हणून आपण दरवर्षी गेल्या कित्येक वर्षांपासून यात्रा साजरी करता, या यात्रेमधला उद्देश बाकी किंवा यातून आपण काय नेमकं आपल्या भागामध्ये वातावरण निर्मिती करता?
हे तर शेकडो वर्ष झाले यात्रा तर चालूच आहे, भंडाऱ्याचं आयोजन चालूच आहे. आणि मला पण समजत नाही की त्यावेळेसपासून म्हणजे आजोबा पंजोबा सांगत होते की इथं भंडारा हा उडदाची डाळ आणि भाकरचाच राहत होता आणि त्याचीच व्याप्ती म्हणून आता आम्ही भंडारा हा पूर्ववत चालू ठेवून आलो.
या वर्षीचं कसं नियोजन आहे, म्हणजे किती क्विंटल?
यावर्षी 55 क्विंटल ज्वारी दळलेली आहे.
55 क्विंटल ज्वारी.
55 क्विंटल ज्वारी आणि 9 क्विंटल उडदाची डाळ याचा भंडारा आहे आज.
हां हां बरं. म्हणजे याच्यामध्ये जवळपास कित्येक कित्येक आजूबाजूला भक्त परिवार येतात येणार आहे?
आज इथं येणारे लोक 20 ते 25 हजार लोक जेवण करून जातील आज.
बरं.
आज म्हणजे पूर्ण जामोद इथंच राहणार आहे.
हो हो हो
आजूबाजूचे परिसर जो आहे, खेडेपाडे, सुनगाव, जामोद, मालठाणा, शेतकळा, उसरा हे जे गावं आहेत हे पूर्ण पूर्ण 100% इथंच येणार आहे आज.
बरं बरं.
हो, आणि भाकरीचा बी सहभाग आपल्या ज्या बहिणी आई आहेत या सर्व आज गावात तयार करून आलेल्या आहेत.
म्हणजे हे जे नियोजन तुम्ही भाकरीचं वगैरे इथं केलं जाते, याचं नियोजन कसं आहे?
हो हो, याचं नियोजन असं आहे की आम्ही ज्वारी दळून आणतो आणि सकाळी सर्व गावात पीठ वाटतो.
बरं. हां हां.
बाहेर गावापर्यंत बी पीठ देतो आम्ही.
बरं.
तिथूनही भाकरी तयार झाली की आम्हाला मेसेज येतात, नंतर मग आम्ही घेऊन येतो. सर्व एका ठिकाणी इथं मंदिरात जमा झालेले असतात भाकरी. वरण इथंच स्पॉटवर मंदिरात तयार करतो आम्ही.
बरं.
म्हणजे सकाळपासून वरणाची तयारी चालू आहे. आता जवळपास 90% स्वयंपाक झालेला आहे. 4 वाजेपासून भंडारा सुरुवात आहे.
म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था अशा स्वरूपाची असल्याचं भाऊ सांगतात आणि एकंदरीत या महाप्रसादामध्ये सर्वांचा सहभाग लागतो. मी सचिन भाऊंना विचारतो, सचिन भाऊ आपल्याला काय सांगता येईल या अनुषंगाने?
हे जे आहे अति पुरातन काळातील मंदिर आहे. याच्या आख्यायिका तुम्ही सांगितल्याप्रमाणे आख्यायिका आहेत. इथं भक्तजन येतात आणि त्यांचं दुःखाचं निवारण करण्यासाठी देवाला विनंती करतात, त्यांच्या दुःखाचं निवारण होते. आधी इथं या कुंडातून पाणी बाहेर दोन बाहेर कुंड आहे, इथं मोठ्या प्रमाणात स्नान करण्यासाठी म्हणजे सोमवती अमावस्या असो किंवा काही म्हणजे पर्वावर मोठ्या प्रमाणात स्नानासाठी लोक आणि आपलं दुःख दूर करणारे आणि अंगाच्या काही व्याधी असल्या त्या दूर होत होत्या, अशा वेगवेगळ्या आख्यायिका आहे.
हो हो. हां.
आणि आताही भक्ताईचे ते दुःख दूर करण्यासाठी बेंबळेश्वर जे आहे भगवंत आहे ते समर्थ आहे.
निश्चितच या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून अशा पद्धतीचा उत्साह आणि उत्सव हे गावकरी आपल्या पारंपरिक पद्धतीने साजरा करत असताना आजसुद्धा या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि या बेंबळेश्वरांची आख्यायिका संबंधितांनी आपल्यासमोर सांगितली आहे. त्यामुळे एकंदरीत पंचक्रोशीमध्ये असणाऱ्या जळगाव जामोद पंचक्रोशीतले सर्व मोठा समुदाय म्हणजे शिवभक्त आजच्या दिवशी या ठिकाणी मोठ्या संख्येनं येणार आहेत आणि महाप्रसाद आस्वाद घेणार आहेत. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Jalgaon Jamod.